Hingoli जिल्ह्यामध्ये मागील 3 ते 4 दिवसापासून अतिवृष्टी होऊन शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. मी सध्या एका सोयाबीनच्या शेतात आहे. तुम्ही बघू शकता की माझे पाय गुडघ्यापर्यंत माझ्या पाणी आहे आणि यामध्ये कुठेतरी शेतकऱ्याने कर्ज घेऊन सोयाबीन पिकवली होती आणि एका महिन्यात हे पीक येणार होतं आणि आता हे अतिवृष्टीमुळे हे पीक चक्क पाण्याखाली गेलेले आहेत. अक्षरशः हे पीक सडलं आहे. आता आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, आपण त्या शेतकऱ्याची काय नुकसान झालेली आहे आपण ते विचारणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
कसे जे पाऊस झाला, काय नुकसान झालं, काय सांगाल तुम्ही?
या ढगफुटीमुळे पूर्ण शेतीचे पूर्ण नुकसान झालेले आहे. शेती पूर्ण पाण्याखाली आलेली, पिकं पूर्ण पाण्यात गेलेली आहेत आणि जे आर्थिक नुकसान आहे ती भरपाई आम्हाला तर आता मिळू शकणारच नाही, कारण इतकं जे नुकसान आहे, इतकं कर्ज गिर्ज घेऊन आम्ही जे समजा ही शेतीमध्ये पेरणी केलेली आहे आणि आता ते जर असं व्हायला पावसाळ्यामुळे निसर्गाने ही जे नैसर्गिक आपत्ती आलेली आहे, त्यामुळे आम्ही तर आता आमचं कुटुंब जे आहे, मुलं बाळं शिक्षणासाठी जे काय करावं त्यांच्यासाठी एक मोठा प्रश्न पडलेला आहे. तसंच गेल्या 3 वर्षापासून कोरडा दुष्काळ हे वाढत चालले आहे, त्यामुळे इतकं जे कर्ज झालेलं आहे शेतकऱ्यावर, हे माझं म्हणणं आहे की कर्जमुक्ती जितकी आहे, शेतकऱ्यावर जितकं कर्ज आहे ते कर्ज माफ करावे आणि शासनाने या वर्षी जे आहे सरसकट 40 ते 45 हजार रुपये हेक्टरी अनुदान द्यावं ही विनंती करतो शासनाला.
अजून आपल्यासोबत काही शेतकरी आहेत.
या शंकर.
दादा, काय आहे तुमच्या सोयाबीन शेतामध्ये काय पेरलेलं आहे आणि काय नुकसान झालं, काय सांगाल तुम्ही?
आमच्या सोयाबीन सरासरी मांडवीत लागलेल्या सोयाबीन झालत्या आणि एका झाडाला सरासरी 100 शेंगा होती, परंतु आता हे पाण्याखाली असं गेल्यामुळे कसं सगळा वास सुटला आणि त्याची काही भरपाई होणार नाही. तर आमची हीच विनंती की शासनाला कमीत कमी आम्हाला 25,000 किंवा 30,000 रुपये हेक्टरी त्यांनी हे करावं, अनुदान द्यावं.
तुमच्याकडे शेती किती आहे आणि शेतीमध्ये कोणकोणतं पीक घेतलं होतं? हळद आपल्या इकडे घेतली जाते, सोयाबीन घेतली जाते, कोणत्या पिकाचं नुकसान झालं, काय सांगाल तुम्ही?
सोयाबीन भरपूर सोयाबीनचा जास्त जोर आहे. तूर आणि तूर तर सर्व आता आमची सरासरी गेलेलीच आहे. तुरीमध्ये काहीच राहिलं नाही. बघा तुम्ही आता बघू शकता तुरीचे हाल. आणि कसं आहे आता हळदीमध्ये अशा पांढऱ्या मुळ्या जे होत्या ना त्या भरपूर सगळ्या अशा बंडेत दिसून राहिल्या. आता काही राहिलं नाही शिल्लक त्यांचं.
नक्कीच हिंगोली जिल्ह्यामध्ये जी अतिवृष्टी होऊन शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे, शेतकऱ्यांनी याची पूर्वसूचना इथे जे शेतकरी नेते आहेत, रमेश शिंदे आपल्यासोबत आहेत, त्या सकाळपासून हिंगोलीचा जिल्ह्याचा दौरा करत आहेत आणि कुठं शेतकऱ्याचं नुकसान झालं आहे त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. दादा, तुम्ही सकाळपासून आज शेतकऱ्याच्या बांधावर जात आहात, काय नुकसान झालं, काय भावना आहेत शेतकऱ्याच्या, काय सांगाल तुम्ही यावर?
याच ठिकाणी पाहिलं असेल, मी सकाळी आम्ही 7 वाजल्यापासून फिरत आहे. पहिलं गाव आम्ही आंबला केलं, दुसरं घोटा केलं, तिसरं काळकोंडी केलं आणि आता आम्ही नरसी शिवारात आलेलो आहेत. पाहिलं असेल तुम्ही कंटिन्यू आम्ही असं ज्या ठिकाणी आलो, कारण जवळपास 4 किलोमीटर आलो असेल, 4 किलोमीटर रन काढण्यासाठी आम्हाला जवळपास 5.5 तास लागलेत. या 5.5 तासामध्ये असं कुठंच नाही टोंगळ्यातलं पण नाही असं. आणि या ठिकाणी पाहिलं असेल, या ठिकाणी आजच नाही, कधी कोरडा दुष्काळ, कधी ओला दुष्काळ. आणि तुम्ही ज्या पुलावर आता आपण आले त्या पुलावर जवळपास त्या दिवशी 48 घंटे तुम्ही काही शेतकरी वर्ग अडकले होते, त्यांचा तिथे टाव पडत होते. तर पाहिलं असेल इकडे अर्धा किलो पाणी आणि इकडे अर्धा किलो पाणी होतं, त्या शेतकरी कुठे बाहेर निघत नव्हतं. दुसरीकडे पाहिलं या कोटा बाजूला, या कोट्यावर जनावर काही आणि जवळपास 70 शेतकरी जवळ आजूबाजू अडकले होते. आणि या ठिकाणी भयानक परिस्थिती निर्माण झाली आहे. आणि अशी परिस्थिती मला वाटतं माझ्या आज जवळपास 40-42 वर्ष वय आहे, अशी पाहिलं नाही. मी त्या सरकार आपल्या माध्यमातून सांगू शकतो, आज तुमच्या पायाखाली टोंगळ्यातलं पाणी आहे. या ठिकाणी पीक जसं काही पहिले शेतकरी बोरू आणि तुमचं आंबडे मुरू घालत होते आणि ताक करत होते आणि शेतकऱ्याचे दावे धांदी करत होते, असा प्रकार आमच्या तोंडात आलेल्या घासाच्या पिकात झालेला आहे. या ठिकाणी तुम्ही उभं राहत नाही, प्रत्येक शेतकरी तोंडात घातला आणि याचा वास सुटलेला आहे. पाहिला असेल सडल्यामुळे याचा पूर्ण वास सुटला आहे. आज शेतकऱ्यांना काही मिळणार नाही. शेतकऱ्यांनी या ठिकाणी प्रशासन कोणी 2 लाख, 1 लाख, 1.5 लाख कोणाचं कर्ज काढलं, कोणी बँकेतून घेतलं, कोणी उसणं आणलं, कोणी पाहुण्यांना कोणी आणलं आणि आज या ठिकाणी पेरणी केली होती. आज आलेला घास तोंडातला गेला आहे. आज शेतकऱ्याकडे खूप मोठा प्रश्न पडला आहे. माझे लेकरू शाळेत टाकलं, त्याला मी फीस कुठून देणार आहे? मी आज उद्या दैनंदिन खर्च तुमचा उद्या रोजचा किराणा कुठून आणणार आहे? या ठिकाणी मी आता एक जे कर्ज घेतलं होतं तो सावकार माझ्या छाताडावर बसणार, काय करणार आहे? यामुळे निश्चित आपल्या माझ्या सांगतो, या ठिकाणी 2 दिवसाच्या शासनानं हिंगोली जिल्हा ओला दुष्काळ जाहीर करावा, या ठिकाणी शेतकऱ्यांची पूर्ण कर्जमाफी करावी आणि या ठिकाणी निश्चितच प्रत्येक शेतकऱ्याला हेक्टरी 25 ते 30 हजार रुपये जाहीर करावे. नसता एरी सुद्धा आम्ही शेतकऱ्याचा रोड वाढले, आम्हाला शेतकऱ्याला कुठलाही आज आमचे गुरेढोरं घेऊन आम्ही निश्चित या 2-4 दिवसामध्ये अंदर ओला दुष्काळ जाहीर केलेला आहे आणि शेतकरी खात्यावर 25-30 हजार रुपये हेक्टरी टाकलेला आहे. आमचे गुरेढोरं ठेवून आम्ही या ठिकाणी कलेक्टर ऑफिसर आमचा संस्था स्थापणार आहे, हे आपल्या माध्यमातून सांगू शकतो. निश्चित या ठिकाणी शासनाला मी इशारा झालो आणि शासनाने अंत पाहू नये, कारण शासनाची सुद्धा वेळ आली आहे. येणाऱ्या 1-2 महिन्यामध्ये या ठिकाणी इलेक्शन लागणार आहे आणि या ठिकाणी तुम्हाला सांगतो, निश्चित याने खुर्च्या खाली करावं नाही, निश्चित या ठिकाणी ओला दुष्काळ जाहीर करावा आणि प्रत्येक शेतकऱ्याला 25 ते 30 हजार रुपये या दिवसात जाहीर करावा. नाही आम्ही पूर्ण आमचा रुमणी मोर्चा त्या ठिकाणी घेऊन जाऊ.
नक्कीच शेतकऱ्याच्या ज्या भावना आहेत अति दुखावल्या गेल्या आहेत. कुठं सोयाबीन आता येण्याची वेळ म्हणजे एका महिन्यात सोयाबीन येणार होती आणि याच वेळेवर जी अतिवृष्टी झाली त्यामुळे कुठंतरी शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालेलं आहे. मायबाप सरकारनं आता पंचनामे नको, सरसकट शेतकऱ्यांना 25 ते 30 हजार रुपये हेक्टरी मदत जाहीर करून संपूर्ण कर्जमाफी करावी आणि या शेतकऱ्याला कुठंतरी कर्जाच्या डोंगरावरून बाहेर काढावं अशीच एक शेतकरी मागणी करत आहेत. Farooq Shaikh, news state Maharashtra, Hingoli.